नमस्कार. कधीकधी काही ओळी, काही कविता इतक्या शक्तिशाली असतात की त्या काळाच्या पुढे जाऊन बोलतात. राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी तर फक्त चार ओळींमध्ये समाजाचं असं काही चित्र उभं केलंय जे आजही आपल्याला आरसा दाखवतं, विचार करायला भाग पाडतं. चला, आज आपण त्यांच्या याच शब्दांमागचा खोल अर्थ समजून घेऊया.
तर ह्या आहेत त्या चार ओळी. मी यावर काहीही बोलण्याआधी एकच गोष्ट, फक्त हे शब्द ऐका, त्यांना मनात मुरू द्या. मग आपण एकत्र मिळून यातला प्रत्येक पदर उलगडून बघूया.
अच्छा, तर ह्या ओळी कुठून आल्या आहेत? राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचा लहर की बरखा नावाचा एक ग्रंथ आहे, त्यातून ह्या ओळी घेतलेल्या आहेत. आणि हे माहिती असणं महत्त्वाचं आहे, कारण मग आपल्याला कळतं की या चार ओळींमागे किती मोठा विचार आणि किती खोल सामाजिक टीका दडलेली आहे.
चला तर मग आता एक एक ओळ घेऊन तिचा अर्थ समजून घेऊया. बघूया तरी महाराजांनी त्या काळात समाजाचं जे पतन पाहिलं ते कसं शब्दात मांडलं आहे. या कवितेची सुरुवातच समाजाच्या पतनाने होते, म्हणजे थेट विषयाला हात घातलाय. चला बघूया की महाराजांच्या मते सामाजिक आणि नैतिक अधपतनाची पहिली चिन्ह, पहिली लक्षणं कोणती होती.
तर कवितेची पहिली ओळ बघा. यात महाराजांनी समाजाच्या ढासळत्या स्थितीची तीन अगदी स्पष्ट चिन्ह सांगितली आहेत. ते म्हणतात, गैया कटे, मदिरा बढे, सीने नटों का जोर हो.
आता या तीन गोष्टींचा अर्थ ना खूप खोल आहे. गाय कटे म्हणजे फक्त गायींची कत्तल नाही, तर तो आहे श्रद्धेवरचा, परंपरेवरचा घाला. मदिरा बढे म्हणजे दारूचं प्रमाण वाढणं, हे तर सरळ सरळ नैतिक अधपतनाचं प्रतीक आहे. आणि तिसरं, सीने नटों का जोर हो म्हणजे मनोरंजन करणाऱ्यांचा प्रभाव वाढणं. याचा अर्थ काय? तर समाज गंभीर, खोल विचारांपासून दूर जातोय आणि फक्त उथळ गोष्टीत रमतोय. आता दुसऱ्या ओळीकडे येऊया. इथे बघा, महाराज कसं समाजाच्या मोठ्या चित्रावरून आपलं लक्ष थेट आपल्या घरात, आपल्या वैयक्तिक आयुष्यात आणतात. ते आता थेट नैतिकतेच्या घसरणीबद्दल बोलतायत.
म्हणजे काय, तर समाजाला जी कीड लागली होती ना, ती आता बाहेर रस्त्यावर राहिली नाहीये, ती आता थेट घराघरात पोचली आहे. म्हणजे सामाजिक पातळीवरून घसरगुंडी थेट कुटुंब आणि वैयक्तिक चारित्र्यापर्यंत येऊन पोचलीये.
पण गोष्ट इथेच थांबत नाही. समाजाचं पतन तर होतच आहे, पण महाराज पुढे एका अशा परिस्थितीबद्दल बोलतायत जी त्याहूनही भयानक आहे. एक अशी स्थिती जिथे चांगलं काय आणि वाईट काय, बरोबर काय आणि चूक काय यातला फरकच पुसून गेलाय. सगळी उलथापालट झालीय.
आणि ही आहे कवितेची तिसरी ओळ. यात तर इतका मोठा आणि धक्कादायक विरोधाभास मांडलाय ना की ऐकून क्षणभर माणूस विचारात पडतोच.
बरोबर. आणि महाराजांना नेमकं हेच तर सांगायचंय. ही आहे मूल्यांची संपूर्ण उलथापालट. एक असा समाज जिथे वाईट गोष्टींचं, गुंडगिरीचं कौतुक होतंय आणि चांगुलपणावर, साधुत्वावर दगडफेक होतीये.
आता आपण येतोय कवितेच्या शेवटच्या आणि सगळ्यात जास्त टोचणाऱ्या भागाकडे. आतापर्यंत समाज, घर, मूल्य याबद्दल बोलल्यावर महाराज आपला मोर्चा थेट थेट शासनाकडे, राज्यव्यवस्थेकडे वळवतात.
मग अशा परिस्थितीत अशा समाजावर आणि शासनावर महाराजांनी शेवटचा शिक्कामोर्तब काय केला असेल? त्यांचा अंतिम निर्णय काय असेल?
आणि ही आहे ती अंतिम जबरदस्त ओळ. ऐका, यातला प्रत्येक शब्द, त्यातली निंदा, त्यातला संताप किती खोल आहे हे बघा. ही तुलना थेट काळजाला भिडते.
आता ही जी रावणाशी तुलना केली आहे ना, यामागचं सांस्कृतिक महत्त्व खूप मोठं आहे, हे समजून घ्या. त्या काळात रावणाचं राज्य हे वाईटाचं, अधर्माचं शेवटचं टोक मानलं जायचं. मग विचार करा, एखाद्या राज्याला याने तर रावणालाही लाजवलं असं म्हणणं हा किती मोठा, किती गंभीर आरोप असेल.
तर मग या सगळ्याचा शेवट काय? आपण आता समारोपाकडे आलो आहोत आणि इथे आपण कुठलाही एक ठाम अर्थ लावणार नाही आहोत. उलट या कवितेतला जो कालातीत, म्हणजे काळाच्या पलीकडचा जो संदेश आहे, त्यावर थोडा विचार करूया.
आणि याच एका महत्त्वाच्या प्रश्नासोबत आपण आज इथे थांबूया. शंभर वर्षांपूर्वीचा हा विलाप, यातले प्रतिध्वनी आज आपल्याला ऐकू येतात का? महाराजांची ही निरीक्षणं, त्यांची ही चिंता आजच्या जगात किती खरी वाटते, याचा विचार मात्र प्रत्येकाने करायला हवा.